येस, आपण पुन्हा एकदा कंटिन्यू करू. नेटवर्क इश्यू असल्यामुळे ते दोन वेळेस सेशन आपला ब्रेक झालेला होता. यानंतर आपण फक्त दिनविशेष पाहिलेलं होतं. राष्ट्रीय सागरी दिनाने सुरुवात केलेली होती. यानंतर भारतातील पहिल्या स्वदेशी जनुकीय उपचार प्रणालीचे राष्ट्रपतींच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलेलं आहे. तर याबद्दलची आपण माहिती घेत होतो आणि पुन्हा एकदा इथून सुरुवात करूया. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 4 एप्रिल रोजी म्हणजे कालच मुंबईत IIT Bombay अर्थात भारतीय तंत्रज्ञान संस्था येथे कर्करोगावरील CAR T cell म्हणजे CAR T cell म्हणजेच टी पेशी धारित उपचार प्रणालीची सुरुवात करून तिचे लोकार्पण केले. मुंबईतील भारतीय तंत्रज्ञान संस्था बॉम्बे आणि टाटा मेमोरियल रुग्णालय यांच्यातील सहयोगासह आणि इम्युनो ॲक्ट या उद्योग क्षेत्रातील भागीदारीच्या सहकार्याने भारताची ही पहिलीच CAR T cell उपचार प्रणाली विकसित करण्यात आली आहे. आपण या उपचार पद्धतीबद्दल थोडक्यात माहिती नोट करून घेऊया. CAR T cell उपचार पद्धतीविषयी नेक्स्ट CR19 CRT उपचार पद्धती ही शिक्षण क्षेत्र आणि उद्योग क्षेत्र यांच्या भागीदारीतून स्वदेशी पद्धतीने भारतात पहिल्यांदाच विकसित करण्यात आलेली CRT उपचार प्रणाली आहे. नेक्स्ट CR19 ही जगातील सर्वात किफायतशीर CRT उपचार पद्धती आहे आणि या प्रणालीच्या विकसनामुळे पेशी तसेच जनुकीय उपचार पद्धतीविषयी जागतिक नकाशात भारताचे स्थान पक्के झाले आहे. टाटा मेमोरियल केंद्र आणि इम्युनो ॲक्ट यांच्या संपूर्ण सहयोगासह प्राध्यापक राहुल पुरवार आणि त्यांच्या पथकाने IIT Bombay या संस्थेतील DSB विभागात सदर उपचार प्रणाली ही विकसित केलेली आहे. याबद्दलची अधिकची माहिती फक्त आता ही उपचार प्रणाली जी आहे ती विकसित करण्यात आली, याबद्दलची आणखी माहिती येणाऱ्या सेशनच्या माध्यमातून आपण ती सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. यानंतर अग्निप्राईमची कालच यशस्वी म्हणजे 3 एप्रिल रोजी रात्री म्हणजे परवाला अग्निप्राईमची यशस्वी चाचणी घेण्यात आलेली आहे. तर याबद्दल माहिती नोट करून घेऊ. भारताने ओडिशाच्या किनारपट्टीवरील APJ Abdul Kalam बेटावरून अग्निप्राईम या अत्याधुनिक क्षेपणास्त्राची 3 एप्रिल रोजी यशस्वी चाचणी घेतली. याबद्दल थोडक्यात आणखी माहिती नोट करून घेऊ. अद्ययावत अग्निप्राईम क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेण्यात आली. विविध ठिकाणी आणि वेगवेगळ्या पल्ल्यांच्या चाचणीचे निकष अचूकपणे पार केल्याचे संरक्षण मंत्रालयाने यावेळी सांगितलेलं आहे. हा या क्षेपणास्त्राचा पल्ला जो आहे हे देखील इथे मेन्शन केलेला आहे आपण. स्ट्रॅटेजिक फोर्स कमांडने आणि संरक्षण संशोधन विकास संघटनेच्या म्हणजेच DRDOच्या सहकार्याने या क्षेपणास्त्राची चाचणी घेण्यात आली. या क्षेपणास्त्राचा पल्ला 1000 ते 2000 किलोमीटर आहे. हे एक महत्वाचं आहे. यामध्ये परीक्षेला प्रश्न विचारत असताना जो काही या क्षेपणास्त्राचा पल्ला आहे तो सरळ सरळ विचारला जातो, कितीपर्यंत आहे तो. आणि दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे हे कोणी या क्षेपणास्त्राची चाचणी जी घेण्यात आलेली आहे कोणाच्या सहकार्याने आणि कोणी, हे देखील त्या ठिकाणी विचारलं जाऊ शकतं. त्या कारणाने हा महत्वाचा पॉइंट म्हणून याला आपण पाहू शकतो आणि हे नोट करणं आवश्यक आहे. स्ट्रॅटेजिक फोर्स कमांड आणि म्हणजेच SFC आणि तसेच संरक्षण संशोधन विकास संस्था, मी पुन्हा ते मुद्दाम या ठिकाणी रिपीट करतोय महत्वाचा असल्या कारणाने, आणि यांच्या सहकार्याने या अग्नि क्षेपणास्त्राची चाचणी घेण्यात आलेली आहे आणि या क्षेपणास्त्राचा पल्ला जो आहे तो 1000 ते 2000 किलोमीटर पर्यंत आहे. तसेच विविध ठिकाणांना लक्ष्य करण्यासाठी देखील हे उपयुक्त आहे. मागच्याच महिन्यात म्हणजे मार्च महिन्यामध्ये मिशन दिव्यास्त्र अंतर्गत स्वदेशी बनावटीच्या अग्नि 5 या multiple independently targetable re entry vehicle क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी करण्यात आली होती. या अंतर्गत एकाच क्षेपणास्त्राद्वारे वेगवेगळ्या ठिकाणांना लक्ष्य करण्यात येऊ शकतं. अग्नि 5 क्षेपणास्त्राची मारक क्षमता 5000 किलोमीटर पर्यंत असून चीनच्या उत्तरेकडील भागासह युरोपातील काही प्रदेशांसह जवळपास संपूर्ण आशिया खंडाला या क्षेपणास्त्राने आपल्या मारक कक्षेत आणले आहे. अग्नि 1 ते 4 क्षेपणास्त्रांची मारक क्षमता 700 किलोमीटर ते 3500 किलोमीटर पर्यंत असून ही क्षेपणास्त्रे आधीच तैनात करण्यात आली आहेत. यानंतर वृत्तवेध चालू घडामोडीनंतर आजच्या भागातले महत्वपूर्ण असे एक 10 एक प्रश्न सामान्य अध्ययन या विषयाचे. तर याबद्दल सुरुवात करत असताना आपण इतिहास या विषयापासून सुरुवात केलेली आहे. तर पाहूया प्रश्न काय आहे ते. आजच्या भागाचा पहिला प्रश्न सर्व प्रश्नामध्ये, कोणत्या अधिवेशनात स्वराज्य, स्वदेशी, राष्ट्रीय शिक्षण व बहिष्कार ही चतुसूत्री राष्ट्रीय सभेने एकमताने स्वीकारली? प्रश्न क्रमांक पहिला. I think session मध्येच ब्रेक झाला असल्या कारणाने बरेच जण ऑफलाईन गेलेले आहेत, मात्र नेटवर्क प्रॉब्लेममुळे आपण म्हणजे थोडंसं डिस्टर्बन्स झालेला आहे. मात्र आपण सुरुवात केलेली आहे लगेच 2-1 मिनिटामध्ये. पहिला प्रश्न आहे आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 1905 वाराणसी, पर्याय क्रमांक 2 1906 कोलकाता, पर्याय क्रमांक 3 1889 मुंबई आणि पर्याय क्रमांक 4 1888 अलाहाबाद. प्रश्न क्रमांक पहिला. ओके, उत्तर नोट करून घ्या. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 1909 कोलकाता. तर कोलकाता येथील अधिवेशनामध्ये स्वराज्य, स्वदेशी, राष्ट्रीय शिक्षण व बहिष्कार ही चतुसूत्री राष्ट्रीय सभेने एकमताने एकमताने त्या ठिकाणी स्वीकारलेली होती आणि त्यावेळेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते दादाभाई नौरोजी. हे एक महत्वाचं आहे, लक्षात घ्या. राष्ट्रीय सभेचे आपण इतिहास या विषयाचे प्रश्न घेत असताना वारंवार ते नमूद देखील केलेलं होतं बऱ्याचदा, ते म्हणजे राष्ट्रीय सभेची जी स्थापना झालेली होती 1885 या वर्षी लॉर्ड डफरीन त्यावेळेस व्हाईसराय होते. तसेच मुंबई या ठिकाणी पहिलं अधिवेशन भरण्यात आलेलं होतं आणि व्योमेशचंद्र बॅनर्जी हे पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. हे आपलं वारंवार सांगून झालेलं आहे, जे की महत्वपूर्ण माहिती आहे ज्यावरती प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. आणि इथे सांगण्याचा मुद्दा हा की महत्वाचा, जसं की आता आपण ह्या अधिवेशनाबद्दल विचारलं होतं, तसेच काही म्हणजे आपल्याला सर्वच अधिवेशन अभ्यासाचे नाही आहेत, मात्र काही प्रामुख्याने अधिवेशन आहेत तर त्या ठिकाणी काही महत्वाचे असे निर्णय झालेले असतात, तर त्यावर आधारित परीक्षेमध्ये प्रश्न हे विचारले जातात. त्या अनुषंगाने आपण प्रत्येक अधिवेशनाबद्दल इतिहासाच्या प्रश्नांच्या माध्यमातून ते या ठिकाणी विचारलेलं आहे आणि त्याची माहितीही तुमच्यापर्यंत ती पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी महत्वाचा प्रश्न आहे, त्या कारणाने व्यवस्थितरित्या सर्वांनी तो नोट करून घ्यावा. पहिला प्रश्न आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 कोलकाता. दादाभाई नौरोजी हे अधिवेशनाचे अध्यक्ष होते. 1906 या वर्षी हे अधिवेशन कोलकाता या ठिकाणी भरविण्यात आलेलं होतं आणि या अधिवेशनात स्वराज्य, स्वदेशी, राष्ट्रीय शिक्षण व बहिष्कार ही चतुसूत्री राष्ट्रीय सभेने एकमताने स्वीकारलेली होती. ओके, सर्वांनी नोट करून घ्या. पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 हे अगदी बरोबर आहे. यानंतर दुसरा प्रश्न, भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1 न्यायमूर्ती रानडे, पर्याय क्रमांक 2 विठ्ठल रामजी शिंदे, पर्याय क्रमांक 3 गोपाळ कृष्ण गोखले आणि पर्याय क्रमांक 4 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक दुसरा. त्या प्रश्नांची उत्तरे मेन्शन करीत असताना सर्वांना नेहमीप्रमाणे सूचना देत असतो आपण. उत्तरे जी आहेत ते तुम्ही देत असताना ते प्रश्न क्रमांक आणि डॉट देऊन आन्सर क्रमांक आपल्याला मेन्शन करायचा आहे. तर आजच्या भागाचा आपला हा दुसरा प्रश्न या ठिकाणी सुरू आहे. बघा, उत्तर देण्याचा प्रयत्न करा. भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? इतिहास या विषयापासून आपण सुरुवात केलेली होती आजच्या भागाला. पहिला प्रश्न आपला झालेला होता. यानंतर दुसरा प्रश्न, दोन दोन प्रश्न प्रत्येक विषयाचे आपण या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसरा प्रश्न आपला सुरू आहे, भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? न्यायमूर्ती रानडे, वीरा शिंदे, गोपाळकृष्ण गोखले का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? प्रश्न क्रमांक दुसरा. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 अगदी करेक्ट, सुप्रिया काळे यांनी बरोबर उत्तर दिलेलं आहे. नोट करू शकता, गोपाळ कृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाजाची स्थापना केलेली होती. यस, अगदी करेक्ट, पर्याय क्रमांक 3. यानंतर तिसरा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयामधील न्यायाधीशांची सदस्य संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1 राष्ट्रपती, पर्याय क्रमांक 2 संसद, पर्याय क्रमांक 3 सरन्यायाधीश आणि पर्याय क्रमांक 4 कायदा मंत्री. प्रश्न क्रमांक तिसरा.
तिसरा प्रश्न आपला सुरू आहे. सर्वोच्च न्यायालयामधील न्यायाधीशांची सदस्य संख्या ठरविण्याचा अधिकार कोणाला आहे? राष्ट्रपती, संसद, सरन्यायाधीश, कायदा मंत्री. या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 संसद हे उत्तर बरोबर आहे. यानंतर चौथा प्रश्न आपण पाहूया. राज्य शासनाच्या कार्यकारी मंडळाचे घटक खालीलपैकी कोण आहेत? तर अ, ब, क, ड, ई आणि फ असं इथे दिलेले आहेत ऑप्शन्स. आपल्याला त्यामध्ये निवडायचं आहे कोणतं बरोबर आहे ते. राज्य शासनाच्या कार्यकारी मंडळाचे घटक खालीलपैकी कोण आहेत? राज्यपाल, माजी कॅबिनेट मंत्री, मुख्यमंत्री व मंत्रिमंडळ का महान्यायवादी, तसेच महाधिवक्ता आणि महालेखा परीक्षक. यापैकी आपल्याला निवडायचं आहे. आणि त्यात पहिला पर्याय आहे अ, ब, ड, दुसरा आहे ब आणि ड, तिसरा आहे क, ड, ई आणि चौथा आहे अ, क आणि ई. प्रश्न क्रमांक चौथा. यस, प्रणित पार्लमेंट, संसदेला अधिकार आहे. आपण मागचा प्रश्न जो घेतलेला होता तिसरा प्रश्न अगदी करेक्ट. यानंतर चौथा प्रश्न आपला सुरू आहे. प्रश्न क्रमांक चौथा, राज्य शासनाच्या कार्यकारी मंडळाचे घटक खालीलपैकी कोण आहेत? प्रश्न क्रमांक चौथा. पर्याय पुन्हा एकदा रिपीट करतो. पहिला अ, ब, ड, दुसरा आहे ब आणि ड, तिसरा आहे क, ड, ई, चौथा आहे अ, क, ई. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 अ, क, ई अगदी करेक्ट आहे, बरोबर. या ठिकाणी प्रणित गोठाणकर आणि शिवा आगलावे यांनी करेक्ट आन्सर दिलेला आहे. राज्यपाल, त्याचबरोबर मुख्यमंत्री व मंत्रिमंडळ आणि महाधिवक्ता हे उत्तर अगदी करेक्ट आहे. पर्याय क्रमांक 4 उत्तर सर्वांनी नोट करून घ्यावं. यानंतर पाचवा प्रश्न आपण पाहूया. चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4, यस, अगदी करेक्ट. यानंतर पाचवा प्रश्न, खालीलपैकी कोणती म्हणजे नदीचे इथे उल्लेख केलेला आहे ही आसाम खोऱ्यातील मुख्य नदी असून आसामचा बहुतांश व्यापार या नदीमार्फत होतो? गंगा, यमुना, ब्रह्मपुत्रा, कावेरी. प्रश्न क्रमांक पाचवा.
ज्या ठिकाणी वन लाईनर क्वेश्चन असतील त्या ठिकाणी लवकर आन्सर देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला पुढील प्रश्नाकडे लगेच वळता येईल आणि परीक्षेत तुम्हाला अधिकचा वेळ त्या ठिकाणी नसणार आहे, त्यामुळे जास्त वेळ न घेता वन लाईनर क्वेश्चनची उत्तरे लगेच देण्याचा प्रयत्न करा. आणि ही उत्तरे देत असताना प्रश्न क्रमांक आणि डॉट देऊन आन्सर क्रमांक इतकंच आपल्याला मेन्शन करायचं आहे. पाचवा प्रश्न आपला सुरू आहे. पर्याय आहेत गंगा, यमुना, ब्रह्मपुत्रा, कावेरी. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 अगदी करेक्ट, शिवा आगलावे यांनी बरोबर उत्तर दिलेलं आहे. ब्रह्मपुत्रा ही आसाम खोऱ्यातील मुख्य नदी असून आसामचा बहुतांश व्यापार या नदीमार्फत होतो. अगदी करेक्ट. यानंतर पाहूया नेक्स्ट क्वेश्चन, सहावा प्रश्न. आसामच्या मैदानी प्रदेशातील काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कशासाठी प्रसिद्ध आहे? एक शिंगी गेंडा, शेकरू, घोडा, वाघ. प्रश्न क्रमांक सहावा. येस, पहिले दोन प्रश्न आपण पाहिले होते इतिहास, त्यानंतर दोन पॉलिटीच्या संदर्भात आणि यानंतर जे दोन तुम्हाला भूगोल या विषयाशी रिलेटेड क्वेश्चन्स दिसतील. चालू घडामोडी या विषयाबरोबरच सामान्य अध्ययन या विषयाचाही तुमचा प्रश्नांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे सराव व्हावा त्या अनुषंगाने आपण ही प्रश्न गुरुवार आणि शुक्रवार या दोन दिवसात घेत असतो. तर याही विषयांचा सराव होणे आवश्यक आहे, हे लक्षात घ्या. या प्रश्नांची उत्तरे मात्र व्यवस्थित नोट करून घ्या सर्वांनी आणि त्याचं रिव्हिजनही आवर्जून करा. प्रश्न क्रमांक सहावा आपला सुरू आहे. आजच्या भागाचा सहावा प्रश्न. आसामच्या मैदानी प्रदेशातील काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कशासाठी प्रसिद्ध आहे? प्रश्न क्रमांक सहावा. एक शिंगी गेंडा पर्याय क्रमांक 1. यस, शिवा आगलावे, प्रणित गोठाणकर आणि सुप्रिया काळे यांचं उत्तर अगदी करेक्ट आहे. यानंतर पाहूया सातवा प्रश्न. सदानंद दाते यांची खालीलपैकी कोणत्या संस्थेच्या प्रमुखपदी निवड करण्यात आली? CBI, IB, DRDO, NIA. Central bureau investigation पहिला, त्यानंतर IB intelligence bureau, त्यानंतर तिसरा DRDO defence research development organisation आणि चौथा नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी म्हणजेच NIA राष्ट्रीय तपास यंत्रणा. प्रश्न क्रमांक सातवा. 7 आणि 8 हे चालू घडामोडी या विषयाचे प्रश्न या ठिकाणी तुम्हाला दिसतील. सातवा प्रश्न आपला सुरू आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4. यस, अगदी करेक्ट. प्रणित गोठाणकर, शिवा आगलावे यांचं उत्तर बरोबर आहे. NIA national investigation agency. त्यानंतर सुरेखा गोडगे यांनीही करेक्ट आन्सर दिलेलं होतं. पर्याय क्रमांक 4 अगदी करेक्ट. आपण पर्यायामध्ये इतर जे काही संस्था मेन्शन केलेल्या आहेत तर त्याची उत्तर या ठिकाणी देण्याचा म्हणजे त्याचे प्रमुख कोण आहेत हे आपण पाहूया.
या ठिकाणी सीबीआयचे प्रमुख आहेत प्रवीण सूद, आयबीचे आहेत तपन कुमार डेक्का आणि डीआरडीओ चे प्रमुख आहेत समीर कामत. डॉक्टर समीर कामत हे डीआरडीओ चे प्रमुख आहेत, हे नोट करू शकता. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 NIA. Yes, Supriya Kale यांनी बरोबर उत्तर दिलेलं होतं. राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या नुकत्याच प्रमुखपदी सदानंद दाते यांची निवड करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. यानंतर पाहूया आठवा प्रश्न. 96व्या ऑस्कर चित्रपट पुरस्कार सोहळ्यात सर्वोत्कृष्ट चित्रपट, या ठिकाणी एक करेक्शन करायचं आहे आपल्याला, लक्षात घ्या. प्रश्न थोडासा आपण बदल केलेला आहे. सर्वोत्कृष्ट चित्रपट नाही तर त्या ठिकाणी सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपट कोणता ठरला असा हा प्रश्न आहे. ओके, एक मिनिट सर्वांनी याकडे लक्ष द्या, लगेच उत्तर देण्याचा प्रयत्न करू नका. आठवा प्रश्न आपल्या या ठिकाणी सुरू आहे. 96व्या ऑस्कर चित्रपट पुरस्कार सोहळ्यात सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपट कोणता ठरला असा प्रश्न आहे. ओके, आणि पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1 ओपनहायमर, पर्याय क्रमांक 2 the zone of interest, पर्याय क्रमांक 3 पुअर थिंग्स आणि पर्याय क्रमांक 4 the boy and the heron. प्रश्न कळला असेल सर्वांना. मी पुन्हा एकदा त्या ठिकाणी येतो प्रश्नाच्या ठिकाणी. सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपट, पुन्हा मी रिपीट करतोय प्रश्न, लक्षात घ्या उत्तर मेन्शन करीत असताना. 96व्या ऑस्कर चित्रपट पुरस्कार सोहळ्यात सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपट कोणता ठरला? येस, प्रणित यांचं उत्तर अगदी करेक्ट आहे. प्रणित गोठाणकर यांनी अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपट. एक करेक्शन करून घ्या, असं सुरुवातीला सांगितलं होतं, सर्वोत्कृष्ट चित्रपट नाही तर सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपट असा हा प्रश्न होता. आणि या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रणित, तुम्ही आधी उत्तर बरोबर दिलेलं होतं, तेच उत्तर अगदी करेक्ट आहे. The zone of interest हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. ब्रिटनचा हा चित्रपट आहे आणि या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपटाचा हा पुरस्कार मिळालेला होता. आणि ओपनहायमर आपल्याला माहिती आहे, ओपनहायमर हा सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरलेला आहे. सर्व सरळ सरळ साधा प्रश्न असेल सर्वोत्कृष्ट चित्रपट तर त्या ठिकाणी ओपनहायमर हे उत्तर अपेक्षित आहे. त्याला सर्वाधिक 7 एक पुरस्कार देखील मिळालेले होते. सर्वोत्कृष्ट अभिनेता, दिग्दर्शक या चित्रपटाचा ठरलेला होता. सिलियन मर्फी सर्वोत्कृष्ट अभिनेता, क्रिस्टोफर नोलान बेस्ट डिरेक्टर ठरलेला आहे 96व्या ऑस्कर चित्रपट पुरस्कार सोहळ्यात. तसेच एमा स्टोन ही जी आहे अभिनेत्री, पुअर थिंग्स या चित्रपटातील, तिला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळालेला होता. तर अशी एक थोडक्यात माहिती. आणि the boy and the heron जे आहे ते सर्वोत्कृष्ट ॲनिमेटेड चित्रपट ठरलेला आहे. तर ही काही महत्वाची <clears throat> माहिती पुन्हा एकदा आपण घेतली. ज्यावेळेस पुरस्कार जाहीर झालेला होता त्यावेळेस आपण सविस्तररित्या या ऑस्कर पुरस्काराबद्दल माहिती नोट केलेली आहे. एक महत्वाचा असा आंतरराष्ट्रीय स्तरावरचा पुरस्कार होता, त्याच्याबद्दलची आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. त्या अनुषंगाने हा एक महत्वपूर्ण प्रश्न म्हणून आपण याकडे पाहू शकतो. आठवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अगदी बरोबर. यानंतर <clears throat> नववा प्रश्न, सेकंड लास्ट क्वेश्चन. 9 आणि 10 हे विज्ञान या विषयाशी संदर्भात दोन एक प्रश्न असणार आहेत. पुढील दोन प्रश्न.
नववा प्रश्न आपण पाहूया. सर्व पिष्टमय पदार्थांचे विघटन होऊन त्यांचे रूपांतर कशामध्ये होते? फ्रुक्टोज, ग्लुकोज, लॅक्टोज का सुक्रोज? आजच्या सेशनचा आपला सेकंड लास्ट क्वेश्चन, नववा प्रश्न. सर्व पिष्टमय पदार्थांचे विघटन होऊन त्यांचे रूपांतर कशामध्ये होते? पर्याय क्रमांक 1 फ्रुक्टोज, पर्याय क्रमांक 2 ग्लुकोज, पर्याय क्रमांक 3 लॅक्टोज आणि पर्याय क्रमांक 4 सुक्रोज. नववा प्रश्न आपल्या या ठिकाणी सुरू आहे आणि या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक 2. येस, शिवा आगलावे यांचं उत्तर अगदी करेक्ट आहे. ग्लुकोज हे उत्तर अगदी बरोबर आहे. नोट करू शकता. नवव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 अगदी करेक्ट. यानंतर शेवटचा प्रश्न, लास्ट क्वेश्चन, 10वा प्रश्न. अजीवनसत्व अभावी हा रोग होतो, म्हणजे खालीलपैकी कोणता रोग होतो? स्कर्वी, मुडदूस, रातांधळेपणा यापैकी सर्व. शेवटचा प्रश्न. यावेळेस विज्ञानाचे दोन्ही प्रश्न हे तुम्हाला फार सोपे असे दिसतील. काही वेळेला आपल्याला सोप्या प्रश्नातूनही म्हणजे बऱ्याचदा कन्फ्युजन होतं बऱ्याच जणांचं आणि सोपे वाटणारे प्रश्न हे चुकू शकतात, म्हणून त्याही सराव असणे आवश्यक आहे. कारण आपण या ठिकाणी असेही प्रश्न घेतलेले आहेत. अजीवनसत्व अभावी कोणता रोग होतो? 10वा प्रश्न शेवटचा आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 रातांधळेपणा अगदी बरोबर. प्रणित गोठाणकर आणि सुप्रिया काळे यांचं उत्तर अगदी करेक्ट आहे. येस, नोट करू शकता. 10व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 रातांधळेपणा. येस, प्रश्न उत्तर असेल. आजच्या भागात आपण याच ठिकाणी थांबूया. काही प्रश्न असतील तर सेशन दरम्यान नक्कीच विचारत चला. उद्या आणि परवा सेशन नसणार आहेत आपले, आपण भेटूया आता डिरेक्ट सोमवारी ठीक 11:30 वाजता वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये. थांबूया या ठिकाणी. Thank you so much.